श्री स्वामी समर्थ. उद्या आहे 15 जानेवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहे ज्याला आपण कर असं सुद्धा म्हणतो किंवा किंक्रांत असं सुद्धा म्हणतो. तर पहा, मकर संक्रांत हा एकूण 3 दिवसाचा सण असतो. भोगी आपण पहिल्या दिवशी साजरी करत असतो. आज मकर संक्रांत आहे आणि उद्या किंक्रांत म्हणजे कर हा सण साजरा केला जाणार आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण किंक्रांत जे आहे तर ती साजरी करत असतो. या दिवसाला खरेदी म्हणून सुद्धा ओळखले जाते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते, म्हणून या दिवशी कोणतंही शुभ कार्य हे केलं जात नाही. या किंक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने किंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून संक्रांतीला कर हा सण साजरा केला जातो. या दिवशी बघा, गोड गुळाचा नैवेद्य हा देवीला अर्पण केला जातो. आता कर हा जो सण आहे तर हा सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आमच्या इकडे नाशिकमध्ये या किंक्रांतीच्या सणाला गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात. त्यासोबतच गुळाचं गुळवणी जास्त तर ते केलं जातं आणि हा नैवेद्य तयार करून देवीला दाखवला जातो. तसंच पुरणपोळीचा स्वयंपाक देखील काही लोक करतात आणि घरामध्ये सुद्धा हे खाल्लं जातं. आता तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने हा सण साजरा करतात तसा तुम्हाला तो करायचा आहे. जसे की पहा, भोगीच्या दिवशी आपण खेंगट बनवत असतो, म्हणजे सर्व भाज्यांची जी मिक्स भाजी आहे तर ती आपण भोगीच्या दिवशी बनवत असतो. तसेच ती लावून बाजरीची भाकरी बनवत असतो आणि त्याचा नैवेद्य हा भोगीच्या दिवशी दाखवला जातो. त्याचबरोबर संक्रांतीला पुरणपोळीचा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो किंवा इतर कुठला तरी गोडधोड पदार्थ हा जो आहे तर तो या दिवशी बनवला जातो. तसेच ती लावून बाजरीच्या भाकरी देखील या दिवशी बनवल्या जातात. त्याचबरोबर संक्रांतीला पुरणपोळीचा नैवेद्य हा देवीला अर्पण केला जातो किंवा इतर कुठला तरी गोडधोड पदार्थ जो आहे तर तो तयार केला जातो आणि तो देवीला प्रसाद म्हणून अर्पण केला जातो. तर संक्रांतीला किंक्रांतीच्या दिवशीच म्हणजे करीच्या दिवशी वडे सुद्धा करतात आणि ते सुद्धा देवीला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. किंक्रांत म्हणजेच कर हा दिवस अशुभ मानला जातो. या दिवशी काही कामे जे आहेत तर ते वर्ज्य मानले जातात आणि म्हणूनच उद्या किंक्रांतीला म्हणजेच करीला महिलांनी काही कामं आहेत तर ती चुकूनही करायची नाहीयेत. तर या दिवशी तुम्ही कळत न कळत ही कामं तुमच्याकडून केली गेली किंवा या चुका तुमच्याकडून झाल्या तर वर्षभर संकट, कटकटी, अडचणी तुमच्या मागे लागतील. आणि उद्या एक काम आहे तर ते तुम्हाला उद्या नक्की करायचं आहे. तर उद्या तुम्ही हे एक काम केलं तर पूर्ण वर्ष हे सुखात जाईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर अशी कोणती कामं महिलांनी करायची नाहीत, कोणतं एक काम करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम आदित्याय नमः श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर या किंक्रांतीच्या दिवशी, या करीच्या दिवशी आपण जे काही करतो तर ते वर्षभर आपल्यासोबत येत असतं. तर या दिवशी आपण वाईट गोष्टी केल्या तर वर्षभर त्या वाईट गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागत असतं. म्हणून उद्या किंक्रांतीच्या दिवशी घरामध्ये चुकूनही वादविवाद करू नका. घरामध्ये जेव्हा मोठं कुटुंब असतं तेव्हा छोट्या मोठ्या गोष्टी घरामध्ये घडतात आणि वाद होतात, परंतु उद्याच्या दिवशी चुकूनही छोटे आणि मोठे कोणतेही वाद घरामध्ये घालू नका. तसेच शेजारचे कोणी तुमच्याकडे काही बोलण्यासाठी आले असेल तर तुम्ही त्यांना काहीही स्वतःहून बोलायला आले तर तुम्ही त्यांना शांत राहून घ्यायचं आहे. चुकूनही तुम्हाला त्यांच्यासोबत वाद घालायचा नाहीये. बघा, या दिवशी जर आपण घरामध्ये वादविवाद जर केले तर त्याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणून तुम्ही जुन्या लोकांकडून सुद्धा हे ऐकलं असेल की आज कर आहे, करीची कटकट किंवा किरकिर तुम्ही घरामध्ये करू नका, नाहीतर वर्षभर घरामध्ये किरकिर होईल. म्हणून उद्या तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे ही. तर त्याचबरोबर बघा, मकर संक्रांत म्हटल्यानंतर रथसप्तमीपर्यंत 5 वर्षाच्या आतील जे मुलं असतात तर त्यांचं बोरनान हे केलं जातं. तर बघा, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्याच हे बोरनान आहे तर ते करण्याचा प्रयत्न करा. बघा, या किंक्रांतीच्या दिवशी लहान मुलांचं बोरनान हे केलं जातं तर त्या मुलांची किरकिर जी आहे तर ती निघून जाते. म्हणून तुम्ही बघा, या करीच्या दिवशी लहान मुलांचं बोरनान जर केलं तर जे मुलं किरकिर करत आहेत त्यांची जी किरकिर आहे तर ती निघून जाते. म्हणून तुम्ही या दिवशी शक्य असेल तर घरीच असेल तर तुम्ही जे बोरनान आहे मुलांचं तर उद्याच करा किंक्रांतीला. यामुळे काय होतं की मुलांचे जे किरकिर करतात, सतत आजारी पडत असेल किंवा घरात ऐकत नसेल किंवा मुलांना सतत नजरदोष लागत असेल तर यासारख्या अडचणी सुद्धा किंक्रांतीलाच करावा असं म्हटलं जातं. तर तुम्हाला काही जर तुम्हाला नाही शक्य झालं तर हरकत नाही, तुम्ही रथसप्तमीपर्यंत हे जे बोरनान आहे तर ते करू शकता, परंतु किंक्रांतीला हे जे बोरनान आहे ते करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आता त्याचबरोबर किंक्रांत असल्यानंतर घरामध्ये कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. आता शुभ कार्य म्हणजे कोणतं? आता या दिवशी हळदी कुंकू करावा का? आता बऱ्याच जणांना असं प्रश्न पडला असेल की या दिवशी हळदी कुंकू करावा की नाही किंवा हळदी कुंकू केलं तर चालतं का? तर पहा, असं कुठेही लिहिलेलं नाही की तुम्ही किंक्रांतीच्या म्हणजेच करीच्या दिवशी हळदी कुंकू करू शकत नाहीत. शक्य असेल, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही हे हळदी कुंकू या दिवशी करू शकतात, याला काहीही हरकत नाही. शुभ कार्य करायचं नाही फक्त आपल्याला, म्हणजेच काय करायचं नाही. तसेच गृहप्रवेश किंवा कुठलंही जे काम आहे तर ते आपल्याला उद्याच्या दिवशी सुरू करायचं नाहीये किंवा नवीन घरांची खरेदी करायची असेल तर यासारख्या शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला उद्याच्या दिवशी करायच्या नाहीयेत. तसेच लांबचा प्रवास सुद्धा आपल्याला या करीच्या दिवशीच म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी टाळायचा आहे. वादविवाद करू नये असं म्हटलं जातं, परंतु तुम्ही हळदी कुंकू जे आहे तर ते उद्याच्या दिवशी तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर बघा, यावर्षी मकर संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. तर दरवर्षी कुठला तरी एक रंग हा जो आहे तर तो वर्ज्य असतो संक्रांतीला. यावर्षी पिवळ्या रंगावरती तो आलेली आहे संक्रांत, त्यामुळे हा रंग जो आहे तर म्हणजे पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाहीयेत. परंतु आता रथसप्तमीपर्यंत आपण घरोघरी हळदी कुंकू जे आहे तर ते केलं जातं किंवा लहान मुलांचं बोरनान केलं जातं. तर आता लहान मुलांचं हे बोरनान करताना मुलांना पिवळ्या रंगाचे कपडे घालू शकतात किंवा आपण स्वतः देखील हळदी कुंकू करताना पिवळ्या रंगाची साडी ही नेसू शकतात किंवा घालू शकतात किंवा पिवळ्या रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता, त्याला काहीही हरकत नाही. फक्त मकर संक्रांतीचा एक दिवस जो आहे तर तो रंग आपल्याला त्या दिवशी वर्ज्य करायचा असतो. म्हणून तुम्ही मकर संक्रांत झाल्यानंतर या पिवळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते तुम्ही घालू शकतात. तसेच लहान मुलांना सुद्धा बोरनान करताना तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करू शकता. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी महिलांना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, चुकूनही शेणामध्ये हात घालायचा नाहीत. म्हणजेच बघा, आता ज्या महिला सिटीमध्ये राहतात त्यांचा संपर्क गाईच्या शेणाशी येत नाहीत, परंतु ज्या महिला गावाकडे राहतात तर त्यांचा संबंध हा गाईच्या शेणासोबत येतो. त्यांना सकाळी गाईचं शेण हे उचलावं लागतं. परंतु किंक्रांत म्हणजेच उद्या करीच्या दिवशी स्त्रियांनी शेणाला स्पर्श करू नका असं आपल्या शास्त्रामध्ये म्हटलं जातं. तरीही एक महत्त्वाचा नियम जो आहे तर तो अवश्य महिलांना पाळायचा आहे. तर त्याचबरोबर पुढचा नियम जो आहे तर तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. उद्या किंक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी चुकूनही केस मोकळे सोडू नका. जेव्हा तुम्ही सकाळी उठणार आहेत तेव्हा तुम्हाला घर झाडण्या अगोदर तुमचे जे केस आहेत तर ते विंचरून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित बांधून घ्यायचे आहेत, म्हणजेच वेणी वगैरे तुम्हाला घालून घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला घराला झाडू मारायचे आहेत. सकाळी संध्याकाळी तुम्ही केस मोकळे सोडून अजिबात झाडू मारू नका. त्याचबरोबर बघा, संपूर्ण दिवसभर तुम्हाला केस बांधून ठेवता आले तर बांधूनच ठेवा. तसेच तर बघा, नेहमी स्त्रियांनी घराची स्वच्छता करत असताना म्हणजेच घराला झाडू मारत असताना केस बांधून घराला झाडू मारावा. आता त्याचबरोबर कोणतं एक काम जे आहे तर ते करायचं आहे, जेणेकरून पूर्ण वर्ष जे आहे तर ते आपलं सुखात जाईल.
तर पहा, भोगीच्या दिवशी आपल्या घरामध्ये जे तीळ लावून भाकरी बनवलेली असते ती भाकरी किंवा या दिवशी तुमच्या घरामध्ये एखादं गोड पुरी वगैरे काही बनवलेलं असेल आणि ते अजून तुमच्या घरामध्ये शिल्लक असेल तर ती भाकरी किंवा ती पुरी जी आहे तर ती तुम्हाला किंक्रांती म्हणजे करीच्या दिवशी खायची आहेत. किंवा जर मकर संक्रांतीला तुम्ही तीळ लावून भाकरी बनवलेली असेल किंवा तीळ घातलेली एखादी पुरी तुमच्याकडे असेल तर ती सुद्धा तुम्ही उद्या किंक्रांतीला खाऊ शकतात. असं म्हणतात की जर आपण अशी भाकरी किंवा पुरी जर खाल्ली किंक्रांतीच्या दिवशी तर वर्षभर आपल्या मागे कोणतीही कटकट, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या लागत नाहीत. फक्त स्त्रियाच नाही तर पुरुषांनी सुद्धा अशी भाकरी खावा.
असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. त्याचबरोबर या दिवशी मुलांसाठी काही उपाय सुद्धा करायचे असतात. बघा, लहान मुलं घरामध्ये खूप किरकिर करतात, हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही किंवा सतत आजारी पडतात, मुलांना बाहेरची नजर लागत असते.
तर मुलांसाठी काही प्रभावी उतारे सुद्धा या किंक्रांतीच्या दिवशी केले जातात. तर या दिवशी बघा, तुम्हाला थोडंसं खडे मीठ जे आहे तर जाड मीठ ते हातामध्ये घ्यायचं आहे आणि मुलांवरून ते तुम्हाला 7 वेळा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. यामुळे मुलांची जी किरकिर आहे तर ती निघून जाते, नजर दोष देखील दूर होतो. तर अशा काही गोष्टी महिलांना या दिवशी अवश्य पाळायच्या आहेत. या गोष्टी तुम्हाला या दिवशी अवश्य करायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.